साहेबांनी नेहमी आम्हाला सांगितलं की अजित, उद्याची 25-50 वर्ष डोळ्यासमोर ठेवायची आणि तशा पद्धतीचे निर्णय घेत जायचे, त्या निर्णयाचा फायदा होतो. आणि ती सुरुवात केल्यानंतर आम्ही आमचं ध्येय गाठायचंच हा निर्णय घेतला.
इस शहर में चर्चा बार बार है, प्रगति के पथ पर सवार है, पिंपरी चिंचवड के लिए अजित पवार ही आगे है. इस शहर में चर्चा बार बार है, प्रगति के पथ पर सवार है, पिंपरी चिंचवड के लिए अजित पवार ही आगे है.
नमस्कार, मी अजित पवार. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये असणाऱ्या सर्व मतदार बंधू भगिनींनो, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्या शहरामध्ये अनेकांनी पक्ष सोडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यातनं आपण कोणी विचलित होऊ नका. राजकारणामध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतात. काही जण निष्ठा बदलत असतात, काही जण स्वतःच्या स्वार्थाकरता अशा प्रकारचा बदल करण्याकरता पुढाकार घेत असतात. कारण आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे की गेले 10 वर्ष पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये पूर्ण बहुमत तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आणि त्यांच्या उमेदवारांना दिलं. घड्याळाच्या चिन्हावर आपण बटन दाबलं, त्यामुळं देशामध्ये एक अतिशय चांगलं शहर म्हणून आपण पिंपरी चिंचवडची ओळख निर्माण करू शकलो. हे काही एकट्या दुकट्याचं कुणाचं काम नाही, हे आपल्या सामुदायिक शक्तीचा विजय. आपण आपल्या शहरामध्ये लाटांच्या बळावर नाही तर जनमानसांच्या बळावर त्या शहराचा विकास करण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यामुळंच मी आणि माझे सर्व सहकारी ही सगळी कामं पवार साहेबांच्या सारख्या राष्ट्रीय नेत्याच्या मार्गदर्शनाखाली करू शकलेलो आहे. एक व्हिजन घेऊन आम्ही त्या शहराचा कायापालट केलेला आहे. आपल्यालाही जाणवत असेल की सुरुवातीच्या काळातलं पिंपरी चिंचवड, नंतरच्या काळामध्ये बदल होत असणारं पिंपरी चिंचवड, आत्ताचं पिंपरी चिंचवड, आणि मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचा हा प्रयत्न राहिलेला आहे की ह्या शहरामध्ये राहत असणारा गरीब वर्ग असेल, कामगार असेल, मध्यमवर्गीय असेल किंवा छोटे मोठे उद्योजक असतील, ह्या सर्वांना असं वाटलं पाहिजे की ह्या शहरामध्ये विकास करत असताना माझाही कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निर्णय घेत आहेत. येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही बघा, देशामध्ये एवढी मोठी मोठी शहरं आहेत, त्या शहराची अवस्था काय आणि आपण इतर पण शहरात काही लोकांना बहुमत दिलं तरी तिथली अवस्था काय. मी उदाहरण म्हणून मुंबई शहराचं देईन, मी उदाहरण म्हणून औरंगाबाद शहराचं देईन, मी उदाहरण म्हणून नाशिक शहराचं देईन, मी उदाहरण म्हणून नागपूर शहराचं देईन. त्या तुलनेमध्ये निश्चित आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये पिण्याचं पाणी, रस्ते, लाईट, उद्यानं, क्रीडांगणं, ज्या काही मूलभूत आपल्या सर्वांच्या गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करण्याचं काम किंवा त्याला अधिक गती देण्याचं काम आम्ही सर्वांनी केलेलं आहे. आणि म्हणून पूर्ण बहुमत असल्यानंतर काय घडू शकतं हे उभ्या भारताला समजून आलेलं आहे. पण तुम्ही जसे मला आशीर्वाद दिलेले आहेत, मला पाठिंबा दिलेला आहे, मी पहिल्यांदा करून दाखवलंय आणि आता तुमच्याकडे मत मागायला त्या ठिकाणी आलेलो आहे. त्याच्यामुळं वेगवेगळ्या प्रकारच्या प्रचाराला आपण कृपा करून बळी पडू नका. माझं कालही पिंपरी चिंचवडकर लक्ष होतं, आजही पिंपरी चिंचवडकर लक्ष आहे, उद्याही मी पिंपरी चिंचवडकर लक्ष देईन. आणि ते लक्ष देत असताना सर्वांना बरोबर घेऊन सर्वांच्या वयस्करांच्या सूचनांचा, आपल्या सूचनांचा आदर करून आपण पुढे जाण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करूया. आणि ह्या शहराचा मला जसा अभिमान आहे तसा तुम्हालाही प्रत्येक वेळेस अभिमान वाटेल. ह्याच पद्धतीचं काम आम्ही लोक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून करत राहू. त्याबद्दल माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. म्हणून आपण उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन दाबण्याचं पवित्र काम करावं. त्याच्यामध्ये मी तुमच्याबरोबर आहे. आपल्या शहराचं माझं एक मातीचं नातं जोडलं गेलेलं आहे, एक आपुलकीचं नातं आपलं सर्वांचं त्या ठिकाणी आहे. आणि नेहमीच माझ्या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना हे शहर आपलं सर्वांचं शहर आहे ही भूमिका मनामध्ये ठेवून मी आजपर्यंत काम करत आलेलो आहे. उद्याही तसंच काम करत राहील ह्याबद्दलचा खात्री आणि विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांना मतदान करा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.